ए तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने असा ठराव मांडतो की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री ambadas danve विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहाचे सन्माननीय सदस्य श्री prasad lad यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्याच्या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल.
वाचताय दादा, पूर्ण होऊ दे.
सबब त्यांच्या अत्यंत बेशिस्त व अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन विधान परिषद असा ठराव करीत आहे की माननीय श्री ambadas danve विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे. सदर निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधानमंडळाच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात यावी.
ठराव असा आहे की दिनांक एक जुलै, मी निर्णय वाचते आता, सांगते म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी श्री ambadas danve विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री prasad lad यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्यांच्या या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल. सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करत आहे की ambadas danve विरोधी पक्षनेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे, तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. होय, ठराव संमत झाला, ठराव संमत झाला, ठराव मंजूर झाला. आता निलंबन झालेलं आहे. सन्माननीय विधिमंडळाचे नेते बोलतायत, विधान परिषदेचे नेते बोलतायत, ऐकून घ्या, थोडं ऐकून घ्या.
ठरावावर कधीच चर्चा होत नाही. या ठरावावर चर्चा होत नाही.
विधानमंडळाचे नेते बोलतायत. निलंबन झालेलं झालं, आता निलंबन झालं.
हे पहा, आता आपण सगळं नाही द्यावं लागेलचा प्रश्न नाहीये, निलंबन झालेलं आहे त्यामुळे बोलायचा प्रश्न नाहीये. त्याच्यामध्ये मी पुढचं कामकाज पुकारते आहे आणि त्याच्यामध्ये या संदर्भामध्ये आज आपली वेगवेगळ्या चर्चा झालेल्या आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते, आणि म्हणून मी पुढचं कामकाज पुकारते. चंद्रकांत, तुम्ही बोला. त्यांना ते निलंबित झालेले आहेत, त्यांना जर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
सभापती महोदया, अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही.
उपमुख्यमंत्री बोलतायत, ऐकून घ्या.
अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. अशा ठरावावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. चुकीचा पायंडा नको या ठिकाणी, अशी चर्चा होत नाही.
आपण पुढचं कामकाज घेऊया. चंद्रकांत दादा पाटील लेईंग करायचंय. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नाही,
सभापती महोदया, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचे सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे वार्षिक लेखे मी सभागृहासमोर मांडतो.
लेखे सभागृहासमोर ठेवण्यात आलं.
ख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांचे सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे वार्षिक लेखे सभागृहासमोर मांडतो. ग गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली यांचे सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे वार्षिक लेखे सभागृहात ठेवतो. महोदय, मी आपल्या अनुमतीने यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अधिनियम एकोणीशे एकोणनव्वद मधील कलम सत्तावीस तीन अन्वये घ यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांचे सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे वार्षिक लेखे आणि अंतर्गत लेखा परीक्षण अहवाल सभागृहासमोर मांडतो.
सर्व लेखा परीक्षण अहवाल
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांचा सन दोन हजार वीस दोन हजार एकवीस या वर्षाचा वार्षिक प्रशासन अहवाल सभागृहासमोर मांडतो.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. गृहनिर्माण मंत्री, गृहनिर्माण मंत्री,
महोदय, मी आपल्या अनुमतीने पंढरपूर मंदिर अधिनियम एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकोणपन्नास एक व दोन अन्वये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूर यांचा सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचा लेखा परीक्षण अहवाल व त्यावरील अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
उपमुख्यमंत्री लेखा परीक्षण आणि अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. आता राज्यपालांच्या अभिभाषणावरती उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा व लाभक्षेत्र विकास मंत्री, महाराष्ट्र भूविकास महामंडळ मर्यादितचा अहवाल आपण मांडा मांडा
उपमुख्य
अजितदादांचा.
हा मांडा.
माननीय सभापती महोदय, आम्ही आपल्या अनुमतीने अर्थसंकल्पातील सर्वसाधारण चर्चेच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम दोनशे शेहेचाळीस एक मधील सात दिवसाच्या कालावधीची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम सत्तावन्न अन्वये स्थगित करण्यात यावी असा प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव मांडण्यात आला. याच्यानंतर आपण लक्षवेधी आहेत आणि विविध अभिभाषण राज्यपालांच्या अभिभाषणावर हा
एक आहे महोदय, महाराष्ट्र भूविकास महामंडळ मर्यादित पुणे यांचा सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षाचा लेखा परीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
लेखा परीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चेत भाषणं राहिलेली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चेची आहे.
महोदया, एक गोष्ट या ठिकाणी रेकॉर्डवर आली पाहिजे की अशा प्रकारे ज्या ज्यावेळी ठराव मांडला गेला यापूर्वी देखील कधीही त्याच्यावर चर्चा झाली नाही. हा ठराव चर्चेचा ठराव नसतो. या ठरावावर आपण मतदान घेतो, त्याप्रमाणे आपण मतदान घेतलेलं आहे आणि जी काही कारवाई नियमानुसार झाली पाहिजे त्या नियमानुसारच ही कारवाई या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे हा जो काही आग्रह दुराग्रह विरोधी पक्षाचा होता तो पूर्णपणे चुकीचा आणि नियमबाह्य होता, हे देखील या ठिकाणी रेकॉर्डवर असलं पाहिजे.
आज आमची गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली होती. खरं तर गटनेत्यांच्या मीटिंगमधली चर्चा मांडत नसतो, परंतु आपण कोणतीच कुणाला संधी दिली नाही अशातला गैरसमज राहू नये त्या दृष्टिकोनातून गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये काही लोकांवरती आम्ही ती जबाबदारी टाकली होती. परंतु त्या संदर्भामध्ये कुठलंही एक पुनर्विचार किंवा आपण जे केलं तर अयोग्य आहे अशी कुठली भावना काही त्यांच्या वर्तनामधून दिसून आलेली नाहीये. किंबहुना गटनेत्यांच्या मीटिंगलाही ते अनुपस्थितच होते. आणि काल सुद्धा सभागृहामध्ये दोन्ही जे प्रसंग झाले, सकाळच्या वेळेला क्रिकेटच्या संदर्भातला ठराव आल्यावर त्याला कुठलंही अंतिम रूप दिलेलं नसताना केवळ कोणी सूचना मांडल्यावरती एकदम सगळ्यांनी धावून जाणं आणि कुणालाच बोलू न देणं हा प्रकार होऊन परत माझ्यावरतीच पक्षपातीपणाचा त्यावरती भूमिका घेण्यात आली. दुसरं म्हणजे काल जो संध्याकाळी दुपारी प्रकार घडला तो अत्यंत क्लेशदायक होता आणि अशा वेळेला माझ्या एक मी उपसभापती आहे, महिलाही आहे, एका महिला लोकप्रतिनिधी समोर एक विरोधी पक्षनेता अशा भाषेत बोलायला लागला तर उद्या आमच्या जिल्हा परिषद महानगरपालिकांच्या महापौर आणि जिल्हा परिषद अध्यक्षांसमोर प्रत्येकजण अशा भाषेत बोलेल आणि आम्ही जिथे जाईल त्या ठिकाणी याच भाषेमध्ये जर का बोलायला लागले तर आम्ही तरी आता हळूहळू अनुभवामधून खूप कठोर व्हायला शिकतोय, पण बाकीच्या महिला ज्या आहेत त्यांना काम करणं मुश्किल होऊन जाईल आणि परत त्याची दरपोक्ती की मी हे असं करतो आणि मी हे करणारच, म्हणजे ही कुठल्या प्रकारची संस्कृती रुजवली जाते ते खरं तर त्यांच्या नेते मंडळींनी पण विचार केला पाहिजे की ठिकठिकाणी महिलांना असुरक्षित वाटेल असं वातावरण कशा पद्धतीने केलं जात आहे. आणि म्हणून अत्यंत दुःखित अंतःकरणाने हा निर्णय आपण घेतोय. परंतु पाच दिवसाचं निलंबन का काय करायचं या संदर्भात सुद्धा आम्ही विचार केला आणि त्यामध्ये त्यांना शेव-, अंतिम आठवडा प्रस्ताव की इतर कामकाजात भाग घ्यायचा असेल तर त्या दृष्टीने सुद्धा आम्ही, अ, मध्यम मार्गी असा त्यातून मार्ग काढलेला आहे. आणि फक्त मला या ठिकाणी बाकीच्या सभासदांना सुद्धा सूचना करायची आहे की एखाद्याला बोलायला मिळालं नाही किंवा एखाद्याला आपल्याला सगळेच्या सगळे मुद्दे अगदी अर्ध्या तासात मांडायचे होते ते दहा मिनिटात मांडायला मिळाले की आपण सत्ताधारी पक्षात आहोत किंवा आपण कुठे आहोत यापेक्षा सभागृहाच्यासाठी किती वेळ शिल्लक आहे आणि त्याच्यानुसार मला किती वेळ मिळतोय या संदर्भात जरूर त्यांनी एक विचार केला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मधल्या वेलमध्ये येऊन, अ, त्या टेबलवरती मारणं किंवा असे जे प्रकार होतात सगळे तर ते सुद्धा कुठेतरी त्याचा, अ, लोकांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे असं मला इथे सांगावंसं वाटतं. आणि पाच दिवसाच्या या सगळ्या कामकाजामध्ये विरोधी पक्षालाही माझी जरूर विनंती राहील की त्यांनी या संदर्भातली आमची भूमिकाही समजून घ्यावी. या सभागृहामध्ये अनेक लोकांची निलंबनं वेगवेगळ्या कारणांनी झालेली आहेत, त्याचा इतिहासही कधीतरी अनौपचारिकरित्या मांडता येईल आणि म्हणून अत्यंत न्याय्य, योग्य आणि उचित अशा पद्धतीची कारवाई चा प्रस्ताव आपण इथे मांडलेला आहे.